सेनगाव तालुक्यातील म्हाळशी गावातील शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्याकरिता पांदन रस्ता पुलाच्या कामामुळे बंद झाला असून तो पांदन रस्ता परत सुरळीत चालू करण्याच्या मागणीकरिता येथील ग्रामस्थांनी जनावरांसहित उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग हिंगोली यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. पाहुयात. परिसरातील नागरिक आपल्या लहान मुलांसहित कुटुंबासहित जनावरांना घेऊन या ठिकाणी आंदोलनास बसले आहे. म्हाळशी येथील नवीन झालेल्या पुलामुळे पाणंद रस्ता बंद झालाय. त्यामुळे शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याने शेतातील उभे पीक वाळत आहे. संबंधित विभागाने याकडे लक्ष दिलं नाही तर संबंधित विभागाला वारंवार निवेदन देखील दिले, मात्र तरी देखील सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय आणि यानंतर त्यांनी आंदोलनाचा मार्ग अवलंबला.
आज जर आपली गुरंढोरं इथं घेऊन येत असतील तर ही किती गंभीर बाब आहे, याची साधी दखलसुद्धा घेत नाही. आज त्यांच्या ऑफिसच्या समोरच आहे, अजून एक अधिकारी फिरकला नाही. हे फारच माजूरपणा झाला. हा माजूरपणा शेतकरी चालू देणार नाहीत. आंदोलन चांगल्या मार्गाने चालू आहे, तर मला असं वाटतं की त्यांनी तात्काळ याची दखल घेऊन तात्काळ हा प्रश्न सोडवावा. हा प्रश्न सोडवावा हे म्हणायला इथं यावं लागतं, याची खरंच लाज वाटते. आणि ह्या प्रशासनाचा जेवढा करावा तेवढा धिक्कार कमीच आहे. त्यामुळे मी या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा दिला आहे आणि यांच्यासोबतच आहे. आता मी एकी बहीण योजना हा वेगळा पार्ट आहे आणि हा इथला लोकलचा प्रश्न आहे की त्या इथल्या बांधकाम विभागातल्या अधिकाऱ्यांनी जो समजा चूक केलेली आहे, चूक केली आणि रस्ता जेव्हा बंद झाला हे कळतं तेव्हा हा तात्काळ दुरुस्त करायला काय हरकत आहे. त्यांची जी काही अडचण आहे ती सोडावी. त्यांनी दुसरं काय मागतात की आम्हाला जो आमचा रस्ता आहे तोच द्या. ते मागतात की आम्हाला नवीन रस्ता द्या? नाही, जो रस्ता चालू आहे तो तात्काळ त्यांनी करून.
आणि आम्हाला आर्थिक मदत करण्यात यावी. त्यानंतर झालेल्या नुकसानाचं कारण काय असेल हे पूर्ण आम्हाला भरती करून देण्यात यावे. आणि निश्चितच आज दोन्ही आम्हाला वेठीस का धरलं या निश्चित या महावितरणच्या मुर्दड अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्यांना निलंबित करण्यात यावी. आणि यांना जर निलंबित नाही केलं आणि या ठिकाणचा पूल जर तत्काळ नाही झाला, निश्चित आम्ही या ठिकाणी मी रमेश शिंदे आणि तुमचा या ठिकाणी रामेश्वरजी बर्डे आम्ही दोघं उपोषणाला बसलो आहोत. बाकी सर्व शेतकरी असेल, महिला असेल, पुरुष असेल, हे ठिय्या आंदोलन बसलेत. या ठिकाणी जोपर्यंत रस्ता होणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, हे तुमच्या माध्यमातून निश्चित आम्ही सांगू शकतो.
म्हाळशी या गावातील महिला आणि त्याच्यानंतर शेतकरी आपल्या सोबत आहेत. नेमकं त्यांना कशा पद्धतीनं त्रास होत आहे आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. दादा, तुम्ही त्या गावातील शेतकरी आहे आणि तुम्हाला कशा पद्धतीने त्रास होत आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही इथं निवेदन वगैरे दिलेले, काय सांगणार या संदर्भात?
आम्ही 3 वेळा निवेदन देऊन आतापर्यंत त्याचं काहीच हे केलं नाही, विचारपूस केली नाही आणि ढोरं घोरं काहीच जाता येईना पांदन रस्त्यानं, पूल 10 फूट उंच झाल्यामुळं. त्याच्यामुळं आता आम्ही असा एक निर्णय घेतला की जोपर्यंत रस्ता पांदन रस्ता आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून ठिय्या उठणार नाही. 24 तारखेला पाऊस झाला, त्या पावसामध्ये आमच्या भावाच्या 5 शेळ्या वाहून गेलेल्या आहेत. त्या शेळ्याची सुद्धा या शासकीय अधिकाऱ्यांना दखल घेतली नाही आणखी, आणि ती ताबडतोब दखल घ्यावी व त्याची भरपाई करण्यात यावी.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर इथून पुढचं समोरचं तुमचं पाऊल काय असणार आहे किंवा हा जे हे आंदोलन आहे हे कधी पण चालणार, काय सांगायचं?
यावेळी शेतकरी नेते डॉक्टर रमेश शिंदे, डॉक्टर विठ्ठल रोडगे, माधव कोरडे, बंडू मुटकुळे, संदेश देशमुख यांच्यासह गावातील शेतकरी, नागरिक यांच्यासह अनेकांची या उपोषणाला उपस्थिती होती. आवेश शेख, MCN news, Hingoli.